नमस्कार, मी Sushil Kulkarni. आपण पाहता Analyser. आज कोणत्याही राजकीय विषयावर बोलायला आलेलो नाही आहे, कोणत्याही राजकीय विषयावर बोलायला आलो नाही. आज तुम्हाला सजग करायला आलोय, सावधान करायला आलोय. होय, व्हा सावध अन्यथा व्हाल सावध, हे लक्षात ठेवा. स्टारवरची सिरियल चालू नाहीये ही. हे असं भयंकर सत्य मी तुम्हाला आता सांगायला आलोय की जे तुमच्या अर्थकारणावर परिणाम करू शकतं, जीवावर परिणाम करू शकतं, कुटुंबावर परिणाम करू शकतं. इंटरनेटच्या जमान्यामध्ये एवढं काही भयंकर होतं आहे की त्याची कल्पनाही आपण करू शकत नाही. आवाजाचा क्लोन करून बोलणे, अगदीच ए आयच्या माध्यमांचा वापर करणे, या सगळ्या गोष्टी घडत असताना आपण सतर्क राहायला हवं, सजग राहायला हवं. तीन घटना मी दाखवतोय. एक नेहमीची, अर्थात ती माझ्यासोबत घडली आहे. माझा व्हॉट्सअपचा स्क्रीनशॉट तुम्हाला मी दाखवतोय आणि त्यावर मला कळवलं होतं की तुमचं लाईट बिल कट करण्यात येईल. मी त्याला दिलेली उत्तरही दाखवतोय. अरे बाबा, माझ्या नावानं कोणतं मीटरच नाही तर कट करणार काय तू, असा प्रश्न त्याला विचारला आणि त्याला सांगितलं की महावितरणचं स्पेलिंग आधी नीट लिहायला शिक, महावीर नाही येते, महावितरण आहे. त्यातला टी त्यानं खाऊन टाकला होता. अशा मूर्खांची फौज खूप आहे आणि हे फसवणं आपल्याकडे चालतं. फेसबुकच्या मेसेंजरवरून पैसे मागण्याचा आणि फेक अकाउंट करण्याचा प्रकार तर बिनबोभाटपणे घडतोय. आता व्हॉट्सअपचा सुद्धा वापर होतोय. आमचे अंबाजोगाईचे मित्र दत्ता आंबेकर यांनी एक पोस्ट केली आहे, ती तुम्हाला मी दाखवतोय. ज्याच्यामध्ये व्हॉट्सअपचा वापर करून चक्क पैसे मागण्याचं, डीपी चोरून पैसे मागण्याचं काम चाललंय. म्हणजे मी आधी सांगून ठेवतो, मी फेसबुक आणि व्हॉट्सअपवर मेसेज करून पैसे मागणार नाहीये. हा, म्हणजे मागायचे असतीलच कुणाला तर थेट मी समोर येऊन मागेन, व्हिडिओ करून मागेन, उगी इकडं तिकडं मागेन असं होणार नाही. माझा नंबर मी देईन, त्यामुळे उगाच कुणाला माझ्या नावाने पैसे देऊ नका. एवढे भयंकर प्रकार होत असताना त्यापेक्षाही भयंकर एक प्रकार आमचे दुसरे पत्रकार मित्र उमेश जोशी यांच्यासोबत घडला. उमेश जोशींना व्हॉट्सअप कॉल आला आणि व्हॉट्सअप कॉलवर जो संवाद झाला तो तुम्हाला मी थोडक्यात ऐकवतोय. त्यांच्या मुलीचं नाव बीप वाजवून मी शांत करतोय. अगदी थोडक्यात हा प्रकार तुम्ही जरा ऐका. काल मंगळवार सव्वीस रोजी आमच्या काकूंच्या निधनामुळे मी सपरिवार सकाळीच गावी गेलो होतो. विधिकार्य सुरू असताना दुपारी अकराच्या सुमारास या मोबाईल नंबरवरून मला व्हॉट्सअप कॉल आला. तिकडून तो बोलत होता, तुम्हारी लडकी का नाम क्या है? त्याचा हिंदीतून पहिला अहवाल. आपल्या मुलीबद्दल हा कोण माहिती विचारतोय म्हणून मी दक्ष झालो आणि पुढचे झालेले संभाषण असे, कौन बात कर रहा है? तिकडून दरडावून आवाज होता, तुम्हारी लड़की का नाम क्या है? मी, अरे तुम कौन बात कर रहे हो ये तो बताओ, क्या बात है?
साक्षी तुम्हारी लडकी है ना? त्याने थेट नाव घेतल्यानं मी गर्दीतून बाजूला जाऊन बोलू लागलो. पहले बताओ, तुम कौन बात कर रहे हो? तुम्हें लड़की की चिंता नहीं है क्या? जोशी नाम है तुम्हारी लड़की का. हाँ, क्या हुआ? तुम्हारी लड़की इस वक्त कहाँ है? वो कॉलेज में गई है. बात क्या है? क्या हुआ? तुम कौन बात कर रहे हो? आता मीही टेन्शनमध्ये आलो होतो. शाळा कॉलेजमुळे आम्ही दोघी मुलींना घरी सोडून आलेलो होतो. कोणी पाळत ठेवून काही केलं तर नसेल ना, या भीतीने मी घाबरलो. तिकडून दरडावून बोलणं चालूच. कहाँ कहाँ है साक्षी जोशी? वो वो कॉलेज में गई है. बात क्या है? कौन हो तुम? वो इस वक्त कॉलेज में नहीं है. कॉलेज में नहीं है मतलब? तुम कौन बात कर रहे हो? बात क्या है? वो इस वक्त हमारे पास है. माझी मुलगी त्याच्याकडे हे ऐकणं भयं भयानक होतं. तो कोण कुठला काहीच माहीत नव्हतं. बहुतेक किडनॅपचा प्रकार असावा किंवा गाडीचा अपघात होऊन मुलीला पकडून ठेवलं असावं किंवा आणखी काही असे भयानक विचार डोक्यात गर्दी करू लागले. मुलगी त्यांच्याकडे आहे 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 ऐकल्यावर मी बायकोला आणि भावाला गर्दीतून एकांतात जाऊन त्यांच्याशी बोलणं सुरू केलं. स्पीकर ऑन केला आणि तो पुढे बोलू लागला. तुम्हारे पास मतलब तुम कौन हो? हुआ क्या है? आणि मग त्याने पहिला बॉम्ब टाकला. तुम्हारी लड़की को हमने ड्रग्स केस में पकड़ा है, वो हमारे पास है. मी जवळजवळ उडालो होतो. सर्वसामान्यांना ड्रग्ज वगैरे गोष्टी ऐकूनही घाम फुटतो आणि इथे तर मी माझ्या मुलीला ड्रग्ज केसमध्ये पकडल्याचं बोलत होता. बायकोला रडूच फुटलं. अर्थात आपल्या मुलावर आपला विश्वास असतो, असे काही घडणार नाही याची खात्री असते, म्हणून त्याच्या बोलण्यावर माझा विश्वास बसला नाही. पण मुलांना कोणी फसवूही शकतो म्हणून हा विषय हलक्यात घेण्याचा नव्हता. मी बोलू लागलो, क्या ड्रग्स केस में पकड़ा है मतलब बात क्या है? तुम कौन बोल रहे हो? व्हाट्सएप कॉल से यूं क्यों बात कर रहे हो? नॉर्मल कॉल करो मुझे. मग तो विस्तारित बोलू लागला. हम पुलिस है, हमें खबर मिली थी, हमने रेड डालकर चार लड़कियों को पकड़ा है, उनके बैग में हमें ड्रग्स मिला है, चार लड़कियां हमारे पास है. मी कहां कहां रेड डाला? कब हुआ ये? मी लड़की से बात कराओ. मी सलग प्रश्न टाकले. तो एमजीएम कॉलेज पर रेड डाली है, उसने हमें ये चार लड़कियों के बैग में ड्रग्स मिला है, उसमें से तुम्हारी लड़की भी है. मेरा नंबर कहां से मिला आपको? मेरी लड़की से मेरी बात कराओ. ही तुम्हारा नंबर दिया है. मेरी लड़की से मेरी बात कराओ. मी आपलं बोलत होतो. तो दरडावून म्हणाला, मेरी बात समझ में नहीं आती है क्या? पकड़ रखा है, सबके बैग में ड्रग्स मिला है, लेकिन बैग में कुछ नहीं मिला, फिर भी केस तो करना ही होगा. क्या करना है, क्या करना है? याच्या वाक्यावर माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. शक्यतो पोलीस असे बोलत नाही, कॉलवर तर अजिबात नाही.
मी त्याला बोलत होतो, लड़कियों को कहां पर रखा है, तुम कौन से पुलिस स्टेशन से बात कर रहे हो, तुम्हारा नाम क्या है? मी पुन्हा सलग प्रश्न केले. लो हमारे साहब से बात करो. त्यांना आवाज तिकडे फोन दिला. तुम्हारी लड़की मी हाँ, उस पर ड्रग्स रैकेट का केस होगा, केस करना है क्या? नहीं नहीं, मेरी बात कराओ लड़की से. साहब उस पर केस कर रहा है, सेटलमेंट करना हो तो तुरंत बीस हजार इस नंबर पर भेज दो, हम वेट नहीं करेंगे, जल्दी भेजो. पैसे मागितले की लगेच हा फेक कॉल आहे ही माझी शंका बळकट झाली, तरी हलक्यात घेणं योग्य नव्हतं. ठीक है, आता आता हूं मैं आपके पास, कौन से पोलीस स्टेशन पर हो आप? या प्रश्नाचं उत्तर न देताच त्याने फोन कट केला. हा प्रकार त्यांनी फेसबुकवर शेअर केलेला आहे, त्याचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवतोय. बघा किती भयंकर आहे. तुमच्या मुलीला, तुमच्या मुलाला अमुक एका केसमध्ये पकडलं आहे, पोलिसांच्या स्वाधीन आहेत. काही काही प्रसंगात तर असं होतं ना की तुमच्या मुला मुलींचे आवाज क्लोन केले जातात आणि तो क्लोन केलेला आवाज ए आयच्या माध्यमातून काढून, हा पप्पा मी इथे आहे, हा बाबा मी इथे आहे, मला वाचवा प्लीज, मला पोलिसांनी पकडलंय, अशा स्वरूपाची रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवली जाते आणि तुम्हाला वाटतं खरं आहे. मला वाचवा, मी पोलीस ठाण्यात आहे, मला वाचवा, तुम्ही या ताबडतोब, यांना पैसे पाठवा तुम्ही, असं काहीतरी रेकॉर्ड केलं जातं आणि ते तुम्हाला ऐकवलं जातं आणि आपल्या लेकरांचे आवाज ऐकून तुम्ही घाबरता आणि पैसे टाकता. आता मुळात हा असा प्रसंग घडल्यावर तो हिंदीत बोलत होता हे तुम्हाला कळू नये का? त्याचं नाव काय होतं हे कळू नये का? महाराष्ट्र पोलीस इंडियन पोलीस लिहितील का? असली प्रश्न निरर्थक बिंडोकपणाची ठरतात, कारण आपल्या लेकरावरती काही झालं आहे ही कल्पनाच मुळात भीती आणणारी असते. या वेळेला सजग राहणं, सावधान राहणं आवश्यक आहे, जे जोशींनी केलं. कुठलं पोलीस स्टेशन सांग बाबा मी येतो, आणि जेव्हा येतो हे वाक्य येतं तेव्हा तो पुढचं काहीही बोलत नाहीये, लक्षात ठेवा. हे फार भयंकर प्रकारात समोर येणार आहे आणि हे व्हायला आपण कारणीभूत आहोत हे लक्षात ठेवा. म्हणजे मग प्रश्न पडतात, कॉलेजवरून नंबर गेला का, कॉलेजवरून माहिती मिळाली का? असं नसतं होत. कॉलेजवरून नंबर जात नाही, कॉलेजवरून माहिती जात नाही. मग जाते कुठून, देणारं कोण असतं? मग ते उगाच लोक म्हणतात बोर्डिंग पास वरून गेली असेल विमानाच्या, इथून गेलं असेल, तिथून गेलं असेल, या इथून तुमचा डेटा गेला असेल. तिथे माय बाप लेक अशी माहिती जात नसते. ही माहिती कुठून जाते हे लक्षात ठेवा. हे माहिती लीक करणारे आपणच आहोत, जगाला सांगणारे आपणच आहोत. सोशल मीडियाच्या जगामध्ये अधिकाधिक सोशल होताना आपण आपल्या कुटुंबाला देखील चौबा ह्याच्यावर आणून ठेवतो, सोशल चव्हाट्यावर आणून ठेवतो. असे किती लोक असतील जरा विचार करा, जे माझ्या बेटर हाफचा वाढदिवस आहे, खूप खूप शुभेच्छा बायको. माझी पोरगी माझा प्राण, माझ्या पोरीला माझ्या पोराला माझा जीव आहे, यात तर माझा जीव अडकलाय, जीव अडकला खोक्यात, जीव अडकला ठोक्यात, हे सगळं आपण किती टाकत असतो. माझ्या प्रिन्सचा वाढदिवस, माझ्या प्रिन्सेसचा वाढदिवस, मग नाव, गाव, पत्ता, कुठे शिकते, बाळा यशवंत हो, कीर्तिवंत हो. तुमच्या मनातल्या भावना सोशल मीडियावर या स्वरूपात व्यक्त करण्याची गरज आहे का? माझा मुलगा कोण, मुलगी कोण, बायको कोण, या सगळ्या गोष्टी जगाला सांगण्याची गरज आहे का? ज्या पत्नी आपल्या पतीनं आपला फोटो सोशल मीडियावर टाकावा असा हट्ट करता त्यांनी तर ह्या व्हिडिओ नक्की बघावा. सोशल मीडियावर असण्याला माझं म्हणणं नाहीये, तो मीडिया सोशल आहे हे लक्षात ठेवा. ते समाज माध्यम आहे, ते कुटुंब माध्यम नाही आहे, ते समाज माध्यम आहे. समाजामध्ये कुटुंबाला घेऊन मिरवण्याची काही गरज आहे का? अजिबात गरज नाहीये. आणि लव्ह you म्हणायचंच आहे तर लव्ह you म्हणायला आपण चौकात येऊन नाही म्हणत. चौकात येऊन म्हणतो? चौकात नाही. लव्ह you म्हणायची पद्धत घरात चार भिंतीच्या आत आहे. आणि अशी अभिव्यक्ती कुटुंबाच्या प्रेमात आवश्यकता आहे का? आपण आपली सगळी माहिती सांगतोय. मी आज बँकेत गेलो, तिथे हा व्यवहार केला, माझी बँक ही आहे, माझी बँक आता कुठली, आता मी गेलो स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये, तिथे हे काम केलं, माझ्या मुलीच्या नावावरचं अकाउंट काढलं, ती सज्ञान झाली आहे म्हणून तिच्या नावानं अकाउंट काढलं, मुलगा सज्ञान झालाय म्हणून त्याच्या नावाने अकाउंट काढलं. आणि ही गोष्ट पण सोशल मीडियावर मांडायची असते. मुलीचं कॉलेज कोणतं, मुलाचं कॉलेज कोणतं, तिथे काय झालंय, तो कसा नाचला, ती कशी नाचली, हे पण सोशल मीडियावर सांगायचं असतं. बापाचं प्रेम लेकरांच्या प्रती हे कुटुंबात असतं, मनात असलं पाहिजे. समाज माध्यमात चव्हाट्यावर बोभाटा करत सांगायची गरज नाहीये. आपण आपल्या कुटुंबाची ओळख सोशल मीडियामध्ये करून देतो आणि अशी ब्लॅकमेलिंग करणाऱ्याचं ऐकतं फावतं हे लक्षात ठेवा. त्यामुळं बायको म्युच्युअल फंड मध्ये असणं, मुलगी म्युच्युअल फंड मध्ये असणं, हे सगळे प्रकार तात्काळ बंद करा. बायको सोशल मीडियावर नसली पाहिजे असं अजिबात नाही, मुलगी सोशल मीडियावर नसली पाहिजे असं अजिबात नाही, पण आपल्या कुटुंबातल्या सगळ्यांचं लिंकअप करता येऊ शकेल अशी माहिती आपण शेअर का करतो? त्यांनी त्यांच्या भावना समाजाप्रतीच्या सोशल मीडियावर व्यक्त कराव्यात, कुटुंबाप्रतीच्या कुटुंबातल्या मीडियामध्ये व्यक्त कराव्यात. कुटुंबांचं माध्यम कोणतं आहे? घर. चार भिंतीत घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती, अश्रुतूनही प्रीत झरावे, नको तर नुसते पाणी, त्या अर्थाला अर्थ असावा, नको तर नुसती नाणी, या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षाचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती.
ही उंबरठ्यावरची भक्ती आपण विसरत चाललो, उंबरठ्यावरची भक्ती आपण विसरत चाललो, म्हणून खरा घोळ होतोय. इथे आपल्या लेकरांच्या जीवावर बेतेल, आपल्या जीवावर बेतेल, आपल्या अर्थकारणावर बेतेल, या सगळ्या गोष्टी करण्यासाठीच खुलं माध्यम आपण स्वतः उपलब्ध करून देत आहोत. इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी म्हणून सोशल मीडियावर वावरणं गोष्ट वेगळी आणि एक कुटुंब म्हणून सोशल मीडियावर आपल्या सगळ्याच कौटुंबिक गोष्टी मांडणं गोष्ट वेगळी. म्हणजे मी आई वडिलांची सेवा किती करतो हे फेसबुकवर सांगायचं. अरे आई वडिलाला कळलं बस झालं ना, त्यांचे आशीर्वाद मिळाले, उंबरठ्यावरची भक्ती बस झालं. ते मांडायची गरज आहे, ते सांगायची गरज आहे, त्याची पूर्ण ओळख द्यायची गरज आहे. ठीक आहे, तुम्हाला मांडायचंच आहे तर पूर्ण ओळख नका ना देऊ, अख्ख्या खानदानची ओळख सगळी देऊन टाकतो आपण आणि म्हणतो माहिती कुठून गेली असेल. ही माहिती कुठून गेली असेल तर ती देणारे तुम्ही असता हे लक्षात ठेवा. म्हणून माझी विनंती आहे, असे प्रकार अजून भयंकर घडण्याची शक्यता आहे. Pune, सातारा इथपर्यंत घडत होतं, संभाजीनगरात घडलंय, खुलताबादची एक केस उघड झाली आहे, अशा अनेक ठिकाणी घडण्याची शक्यता आहे. अहो, व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलचा तर प्रकार किती भयंकर आहे, नालायकपणाचा कळस आहे. एखाद्या अननोन नंबरवरून व्हिडिओ कॉल येतो, आपण घेतो, त्यावेळेला समोरची व्यक्ती नग्नावस्थेमध्ये असते आणि आपण ते बघतो, आपण कॉल करून व्हायचा प्रयत्न करतो. किती बोगसगिरी चालली आहे सगळी ही. इतके सोशल मीडियावर बिनधास्त आणि नालायकपणासारखे आपण वागणार असू तर फसल्या गेल्याचं दुःख व्यक्त करायला काहीच गरज नाहीये, लक्षात ठेवा. म्हणून माझं म्हणणं आहे, सोशल मीडियाला कुटुंब मीडिया करू नका आणि एवढे नंबर बाळगताना तर अजून एखादा नंबर असा बाळगा की जो फक्त घरातल्या माणसांसाठीचा असेल, ज्याच्यावर घरातलीच माणसं संबंध ठेवतील, बोलतील, संपर्क करतील आणि इमर्जन्सीच्या वेळेला त्याच नंबरवरती कॉल येईल, रुटीन नंबरवरती कॉल येणार नाही. एवढी काळजी जरी आपण घेऊ शकलो तरी पुरेसं आहे. आपल्या कुटुंबाची ओळख समाजामध्ये देऊ नका आणि द्यायची असेल तर सोशल मीडियावर राहू नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.